नमस्कार. महाभारतातील द्रौपदीची पूर्वजन्माची कथा. द्रौपदीला पाच पती का मिळाले? प्राचीन काळातील एक महान कथा आहे, जी महाभारताच्या प्रत्येक पानावर खोलवर कोरली गेली आहे. ही कथा आहे द्रौपदीची, एक असामान्य स्त्री, जिच्या जन्माशीच नियतीने एक अद्भुत खेळ मांडला होता. पांचाल देशाचा पराक्रमी राजा द्रुपद एकेकाळी हस्तिनापूरचे गुरु द्रोणाचार्य यांचा मित्र होता. मात्र कालांतराने गर्वाने आंधळा झालेल्या द्रुपदाने द्रोणाचा अपमान केला. द्रोणाच्या मनात त्या अपमानाचा ठसाच बसला. त्यांनी पांडव आणि कौरवांकडून गुरुदक्षिणा मागितली, द्रुपदाला पराभूत करून बंदी बनवून त्याच्यासमोर आणण्याची. कौरव प्रथम युद्धाला गेले, पण द्रुपदाच्या सामर्थ्यासमोर टिकू शकले नाहीत. पांडव मात्र दुसऱ्याच मातीचे बनलेले होते. त्यांनी आपल्या युद्ध कौशल्याने द्रुपदाला पराभूत करून द्रोणासमोर आणले. द्रोणांनी द्रुपदाचा अर्धा प्रदेश स्वतःच्या अधिपत्याखाली घेतला आणि उर्वरित राज्य द्रुपदाला परत दिले. द्रुपदाला मानहानीचा इतका मोठा धक्का बसला की त्याची प्रतिष्ठा पुन्हा मिळवण्यासाठी त्यांनी प्रतिशोधाचा निर्धार केला. द्रुपद यांच्या मनशांतीसाठी प्रवास सुरू झाला. एके दिवशी ते कल्याणी नगरीतील ब्राह्मणाच्या वस्तीत पोहोचले, जेथे त्यांची भेट याज व उपयाज या कर्मकांडी ब्राह्मण भावांशी झाली. द्रौपदांनी त्यांची सेवा करून त्यांना प्रसन्न केले. आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी उपाय विचारला असता याज म्हणाले, एक विराट यज्ञ करा आणि अग्निदेवाला प्रसन्न करा. तुम्हाला एक बलवान पुत्र मिळेल, जो तुमचा अपमान करण्याचा पराभव करेल. द्रुपदांनी याज व उपयाज यांच्या मदतीने यज्ञ सुरू केला. यज्ञाच्या अग्निकुंडातून प्रथम एक तेजस्वी योद्धा प्रगट झाला. त्याचे नाव ठेवण्यात आले धृष्टद्युम्न, जो शास्त्राज्ञात प्रवीण होता. त्याच्या पाठोपाठ एक श्यामवर्णी तेजस्वी कन्या प्रगट झाली. तिच्या जन्मासोबतच आकाशवाणी झाली, ही कन्या क्षत्रियांचा नाश आणि कौरवांचा संहार करण्यासाठी जन्मली आहे. तिचे नाव ठेवले गेले कृष्णा, पण ती द्रुपदाची कन्या असल्याने द्रौपदी म्हणून ओळखली जाऊ लागली. द्रौपदीचा जन्मसिद्ध सौंदर्य व गुण विशेष होते. तिच्या जन्मामागेही एक कथा होती. ती पूर्वजन्मी एका महान ऋषींची कन्या होती. रूप, गुण आणि सदाचाराने परिपूर्ण असूनही तिला योग्य पती मिळाला नाही. यातून उद्भवलेल्या दुःखाने ती उग्र तपश्चर्या करू लागली. भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी विचारले, वरदान माग.
तिने 5 वेळा प्रार्थना केली, मला सर्व गुणसंपन्न पती हवा. शंकर म्हणाले, तू 5 वेळा प्रार्थना केलीस, त्यामुळे तुला पुढच्या जन्मात 5 पती मिळतील. तिच्या मनात शंका होती, पण ती नियतीला शरण गेली. द्रुपदांनी द्रौपदीसाठी स्वयंवर आयोजित केले. शर्त ठेवली की जो वीर फिरल्या यंत्रातील छिद्रातून धनुष्यावर प्रत्यंचा चढवून लक्ष्यछेद करील त्याच्याशी द्रौपदीचे लग्न होईल. राजवाड्यात अनेक पराक्रमी राजा जमले, पण ते धनुष्य चढवूही शकले नाहीत. कर्णाने प्रत्यंचा चढवली, पण द्रौपदीने सूतपुत्राशी लग्न करण्यास नकार दिला. अर्जुन ब्राह्मण वेशात होता, त्याने सहज लक्ष्यभेद केले. कृष्णाने त्याला ओळखले. मात्र पांडव ब्राह्मण असल्याचा समज झाल्याने राजांना अन्याय वाटला. अर्जुन व भीमाच्या रणकौशल्याने व कृष्णाच्या कूटनीतीने वाद थांबला. पांडव द्रौपदीला घेऊन आपल्या कुटीवर आले. कुंतीने त्यांना न पाहताच सर्वांनी मिळून भिक्षा वाटून घ्या असे म्हटले. कुंतीचे शब्द सत्य करण्यासाठी द्रौपदीचे पाचही पांडवाशी लग्न लावण्यात आले. व्यासांनी स्पष्ट केले की हे विवाह नियतीने ठरवले होते. द्रौपदी आता केवळ द्रुपदाची कन्या नव्हती, तर पांडवांची पत्नी, कौरवांचा नाश करणारी शक्ती होती. तिच्या आयुष्याने महाभारताच्या युद्धाला आकार दिला.